अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा. शिंदखेडा येथील बस आगार नेहमीच प्रवाशांच्या समस्यांचे माहेरघर बनले असून त्यात कर्मचाऱ्यांच्या समस्या तक्रारीत भर पडली आहे. अनेक कर्मचाऱ्यांच्या तक्रारी असून त्या सोडविण्यासाठी शिवसेना शिंदे गट यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना तालुका प्रमुख अनिल जगताप यांच्या नेतृत्वात राष्ट्रीय कामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मोर्चा काढून आगार प्रमुख ज्ञानेश्वर शिवदे यांना निवेदन देण्यात आले. शिंदखेडा बस आगार हे तालुक्याचे एक प्रमुख आगार आहे. अनेक खेडेगावातील शालेय विद्यार्थी प्रवास करतात, मात्र वेळेवर बसची सुविधा मिळत नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्यास कारणीभूत आगार प्रशासन ठरत आहे. त्यात वेळेवर व सुविधा नसलेल्या जीर्ण झालेल्या बसेसमुळे प्रवाशांचे देखील मोठे हाल होताना दिसतात. रस्त्यावर बस नादुरुस्त होणे, जीर्ण बसेसमुळे अपघाताचे प्रमाण देखील गेल्या महिना 2 महिन्यापासून वाढले आहे. कर्मचाऱ्याचा तक्रारीबाबत राष्ट्रीय कामगार सेना व शिवसेना यांना कैफियत मांडली. त्यातून समस्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी भव्य मोर्चा गांधी चौकापासून शिंदखेडा आगारात काढण्यात आला. त्यानंतर सभेच्या माध्यमातून कर्मचारी यांनी आपापल्या तक्रारीची कैफियत मांडली. त्यानंतर आगार प्रमुख ज्ञानेश्वर शिवदे यांना शिवसेना तालुका प्रमुख अनिल जगताप व राष्ट्रीय कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष तुळशीराम गावित यांनी निवेदन दिले. ताबडतोब व्यवस्था निवेदन स्वीकारल्यानंतर आगार प्रमुख शिवदे यांनी वरील तक्रारी समस्या सोडविण्याचे आश्वासन दिले. याप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख अनिल जगताप, राष्ट्रीय कामगार सेना विभागीय सचिव भोलाभाऊ सगरे, विभागीय अध्यक्ष दीपक नागपुरे, जिल्हाध्यक्ष तुळशीराम गावित, समाधान पाटील यांसह शिवसेना व राष्ट्रीय कामगार सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. Shri news साठी यादवराव सावंत, शिंदखेडा.
माहिती लाल नाही की तो वरिष्ठ असताना या विभागाच्या मंत्रींच्या पुढे किंवा शिवसेनेच्या जे काही पदाधिकारी त्याच्या पुढे जो कोणी कर्मचारी जात असेल आणि आपल्या कनिष्ठ कर्मचारी अन्याय करत असेल त्याचा कार्यक्रम केल्याशिवाय मी तरी राहणार नाही. तुम्ही सर्व वरिष्ठ कनिष्ठ सर्व महामंडळाचे कर्मचारी आहे हे प्रथमतः समजून घ्या. ठीक आहे, ते संघटनेत नाही तो विषय नाही, पण अहो साधं जर कोणाचं काही काम असेल आणि ते जर कधी तो जर कधी म्हणत असेल की आजच्या दिवस तुमची ड्युटी यांना लावून द्या, यांची ड्युटी त्यांना लावून द्या.